नमस्कार. मीरा खूपच चिडलेली असते, कारण देविकाने घरात जो गोंधळ घातलेला असतो तो मीराच्या कानावर रियाने घातलेला असतो. देविका तावातावात स्पर्धेच्या ठिकाणी आलेली असते. त्यावेळेला आजी देविकाचा हात जोरात मुरगळते आणि म्हणते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, घरातली भांडणं अशी चव्हाट्यावर आणू नकोस. देविका मी तुला आधीच सांगते, स्वतःच्या नवऱ्यानेच नथ चोरली होती आणि तेच त्याचे पैसे होते, तरीसुद्धा तुला जर का असा खोटेपणा करायचा असेल तर देविका तुझं मुस्काट फोडायला सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही. निरूपा तुझ्या सुनेला घे आणि जा इथून. तेव्हा लगेच देविका आजीचा हात जोरात उडवून लावते आणि म्हणते, गप्प बसा तुम्ही, माझ्या पंकजवरती नाही नाही ते आरोप करता आणि ह्या पनवतीनं पाठीशी घालता, तुमची हिंमतच कशी होते असं वागायची? मुळात आजी तुम्ही खोटेपणा करता, खोटेपणा. त्यावेळेला आजी बोलते, बस झालं देविका, मला या विषयावर वाद घालायचा नाहीये देविका, शांत बस आणि तुझं थोबाड सावर, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. देविका तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, देविका आजीशी ही बोलण्याची पद्धत नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, तू शिकवणार आता मला मी कसं वागायचं आणि कसं नाही ते. तेव्हा मीरा बोलते, हे बघ इथे माझ्या नवऱ्याचं आधीच कष्ट चालू आहे, त्याच्यात मला खोळंबा नको, तू निघ इथना. तेव्हा मोठ्यानी सत्यजित मीराला विचारतो, धूमकेतू काय झालं? धूमकेतू तू मला सांगणार आहेस का काय झालंय काय? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो काही नाही, तुम्ही सायकल चालवा, तुम्ही इकडे लक्ष देऊ नका. तेवढ्यात मात्र सुधाकरराव देविकाला बोलतात, देविका घरात चल. तेव्हा देविका म्हणते, बस झालं बाबा, बस झालं, प्रत्येक वेळेला येऊन जाऊन सगळं काही पंकजवर येत असतं तेव्हा तुम्ही गप्प बसता आणि आता मात्र तुम्ही असं वागताय. बाबा प्लीज जरा विचार करा, माझ्या मनाचं काय होत असेल. तेव्हा निरूपा बोलते, देविका तू अगदी बरोबर बोलतेस, खरं सांगायचं तर ह्या पंकजमुळे प्रत्येक वेळेला मी तोंडावरच पडले. त्यावेळेला लगेच देविका बोलते, आई तुम्ही असं काय बोलताय, म्हणजे तुम्ही पंकजवरती अविश्वास दाखवताय? तेव्हा निरूपा बोलते, हो, कारण पंकजनी प्रत्येक वेळेला मला निराश केलंय. तुला कळतंय का देविका, पंकजनेच नथ चोरली होती आणि ते पैसे त्यांनी नथ विकून आणलं. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, आई प्लीज तुम्ही तरी निदान असं वागू नका, तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, विश्वास ठेवायचाच असेल तर मी मीरावरती ठेवेन. मीरा जे काही बोलत होती ते खरं बोलत होती, तरीसुद्धा मी तिच्यावरती विश्वास ठेवला नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, बस आता या विषयावर मला वाद घालायचा नाही.
हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल.
तेव्हा
लगेच मीरा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव देविका, इथे भांडणं नकोत. देविका, तुला काही गोष्टी कळत नाही, तू प्लीज जा इथून. तेव्हा देविका मात्र खूपच चिडलेली असते. देविकाला खूप राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच बंद करा. मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग येतो. देविका मोठ्याने बोलते, आज मला कळून चुकलं, तुम्ही सगळेजण मिळालेले आहात आणि आई तुमच्याकडून तर मला ही गोष्टच मान्य नव्हती, अपेक्षाच नव्हती. आई तुम्ही पंकजच्या विरोधात गेलात, आई तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पंकज पंकज हे सर्व तुझ्यामुळे घडतंय. प्रत्येक वेळेला मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, पण पेन्शनचे पैसेसुद्धा तूच चोरले होतेस आणि आता नथसुद्धा तूच चोरलीस. पंकज असं का वागतोस? असं वागून तुला काय मिळतं? तेव्हा पंकज बोलतो, बस झालं, तुमचा कोणाचाच माझ्यावरती विश्वास नाही आहे का? मी मुद्दामून काही करत नाही आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा. खरं सांगायचं तर मला पैशाची गरज होती म्हणून मी ती नथ विकली. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, अरे पण तू नोकरी करतोस ना, मग तुला अशी कशी पैशाची गरज पडली? अरे जरा तरी विचार कर ना पंकज. त्यावेळेला देविका म्हणते, पंकज म्हणजे नथ तू चोरलीस? अरे लाज वाटते मला तुझी, लाज वाटते. पंकज तू जे काही वागलास ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची पंकज, मला आता या विषयावर बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, आता हा विषयच बंद. काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीबाबतीत काहीच बोलणार नाही आहे. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडतो आणि तिथून तावा तावाने निघून जातो. तेव्हा लगेच निरूपा देविकाला म्हणते, देविका चल. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई तुम्ही गप्प बसा, यापुढे मला तुमच्याशी बोलायचंच नाही. आई तुम्ही आज माझा विश्वासघात केला. तेव्हा लगेच निरूपा स्वतःशीच बोलते, नाही कळणार तुला देविका मी असं का वागते ती. देविका तुला समजूच शकत नाही ही निरूपा आयत्या वेळी रंग का बदलते ती. देविका मी जर का आता तोच विषय चघळत बसले असते आणि माझ्या बबड्याच्या बाजूने बोलत बसले असते तर ही म्हातारी परत एकदा माझ्या बबड्याला नाही नाही ते बोलली असती, त्याचा अपमान केला असता, म्हणून तर मी गप्प बसली आहे. प्लीज प्लीज देविका, तू समजून घेतलंस तर बरं होईल. पण देविका मात्र तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला लगेच रिया बोलते, आई खरंच मलाच तुमचा अभिमान वाटतो, जे चूक ते चूकच, या बाजूने तुम्ही उभं राहिला. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, रिया जे चूक ते चूकच, एक गोष्ट लक्षात ठेवायची रिया, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही पाठीशी घालणार नाही. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. रिया खूपच मोठ्याने बोलते, खरंच नाही, तुम्ही मनापासून बोलताय ना हे सर्व? आई जरा विचार करा, नाहीतर तुमच्या मनात एक ओठावर एक असं काहीतरी असायचं. तेव्हा लगेच आजी बोलते, रिया अगदी बरोबर बोललीस, ही निरूपा आता जे काही बोलली ना त्या गोष्टींवरती माझा तर विश्वासच नाही आहे. या निरूपाला तर चांगला धडाच शिकवला पाहिजे. आता काही झालं तरीसुद्धा मी या निरूपाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं, आता या विषयावर मला बोलायचंच नाही. त्यावेळेला मात्र निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, खरं सांगायचं तर माझं कुणी ऐकून घ्याल का? मी कितीही चांगलं वागले तरीसुद्धा तुम्ही मला सुनावणारच आहात का? तेव्हा मात्र निरूपा काहीच बोलत नाही, ती तिथून निघून जाते. त्यावेळेला आजी बोलते, मीरा या निरूपावर विश्वास ठेवू नकोस हा, ही निरूपा कशी आहे तुला माहिती आहे ना? त्यावेळेला मीरा बोलते, हो आजी, निरूपा म्हणजेच बाईसाहेब कशा आहेत मला चांगलं माहिती आहे आणि माझा काही त्यांच्यावरती विश्वास नाही. त्या आता अशा का पलटल्यात ते सुद्धा मला कळतंय, कारण त्यांना माहिती आहे हे आता सायकल चालवणारच आणि सायकल चालवलं की यांना 2 लाखाचं बक्षीस भेटणार आणि त्याच्यावरतीच यांचा डोळा असणार. पण कितीही काही झालं तरी यांना माहिती नाही की हे किती चुकीचं वागतायत ते. तेव्हा मात्र आजी बोलते, असं आहे का या निरूपाचं, बघतेच आता तिच्याकडे. त्यावेळेला मीरा बोलते, जाऊ देत, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला आता तरी मीराने चांगलंच खडसावलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.